नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, खळबळ आहे. पुण्यामध्ये रेव्ह पार्टी, पुण्यामध्ये रेव्ह पार्टी, पुण्यात रेव्ह पार्टी ही काही नवीन बातमी नाही, पण या रेव्ह पार्टीत फार मोठी महत्वाची राजकीय व्यक्ती आणि त्यांचे नातलग सापडला आहे. पुण्यातील खराडी परिसरातील एका सोसायटीमध्ये शनिवारी मध्यरात्री मित्रांसोबत पार्टी करताना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने सात लोकांना ताब्यात घेतलं आहे. त्यात दोन महिला आहेत. पोलिसांना तिथं दारू, गांजा, हुक्का, कोकेन वगैरे असं अंमली पदार्थ मिळाल्याचं माहिती आहे. काही प्रमाणात या पार्टीमध्ये अंमली पदार्थाचं सेवन झालं असल्याचा, होत असल्याचा पोलिसांना संशय आहे. तर ज्यांना ताब्यात घेतलं आहे त्या सर्वांना वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं आहे. त्याचे रिपोर्ट्स यायचे आहेत. आता या रेव्ह पार्टीतून ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना ताब्यात घेतलं आहे. या रेव्ह पार्टीतून एकनाथ खडसेंच्या जावयाला अटक केली आहे. म्हणजे हे प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत आणि शरद पवारांची राष्ट्रवादी जी आहे त्या राष्ट्रवादीच्या नेत्या, ज्येष्ठ नेत्या रोहिणी खडसे यांचे पती आहेत. आता या पोलीस कसून तपास करतायत, कारण हाऊस पार्टीच्या नावाखाली, हाऊस पार्टी, अलीकडे पार्टीचं एक वेगळं स्वरूप आलं आहे. हाऊस पार्टी करतात, म्हणजे घरगुती पार्टी आहे वगैरे वगैरे. हाऊस पार्टीच्या नावाखाली ते रेव्ह पार्टी सुरू होती असं पोलिसांचं म्हणणं आहे. आता हे आयोजन कोणी केलं, अंमली पदार्थ कोणी पुरवले, कुठून आणले वगैरे पोलीस तपास करतायत. पण या पार्टीमध्ये, रेव्ह पार्टीमध्ये एकनाथ खडसेंचा जावई सापडला आहे, त्यामुळे खळबळ आहे. आता खेवलकर कोण आहेत? खेवलकर हे प्रांजल खेवलकर हे ते जावई तर आहेच एकनाथ खडसेंचे, त्याशिवाय ते बांधकाम, इव्हेंट मॅनेजमेंट वगैरे क्षेत्रात आहेत, उद्योग आणि ऊर्जा क्षेत्रातही आहेत ते, म्हणजे मोठी पार्टी आहे. आता खडसेंचे जावई म्हणजे मोठी पार्टी. आता या म्हणजे एकनाथ खडसे हे सरकारच्या विरोधात, सत्ता पक्षाच्या विरोधात, भाजपच्या विरोधात जोरदार आक्रमक आहेत सुरुवातीपासून. आणि आता हनी ट्रॅपचं सध्या राज्यात हनी ट्रॅपचा हा मुद्दा गरम गरमागरम आहे. हनी ट्रॅप हनी मुद्दे हनी ट्रॅपवरून राजकारण सध्या तापलं आहेच. त्यात एकनाथ खडसेंचा जावई सापडला. आता मेडिकल रिपोर्टमध्ये काय आहे तर ते पाह पाहायचं आपण. परंतु एकूण एकूण पोलिसांना पोलिसांनी तिथं हे सात जणांना रंगेहात ताब्यात घेतला आहे. त्यामुळे हे प्रकरण आता किती कसं वळण घेते. एकनाथ खडसेंची यांची एकनाथ खडसेंनी या विषयावर दिलेली प्रतिक्रिया बोलकी आहे. एकनाथ खडसे म्हणतात, हे होणारच होतं, हे होणारच होतं, आमच्या विरोधात असं काही होईल याची कल्पना होती, असं एकनाथ खडसे म्हणतायत. त्याच्यावर डॉक्टर गिरीश डॉक्टर नाही गिरीश महाजन म्हणजे भाजपचे नेते गिरीश महाजन म्हणाले की बघ, एकनाथ खडसेंनी आपल्या जावयाला सावध करायला हवं होतं, अलर्ट करायला हवं होतं. आता एकूणच आता एकनाथ गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांची या आठवड्यात जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू होते. त्यात त्यांचा जावई सापडल्यामुळे आणि तोही रेव्ह पार्टीत सापडल्यामुळे खळबळ आहे. पुण्यामध्ये पोलिसांनी मोठी मोहीम हातात घेतलेली आहे आणि पुणे आता काही सांस्कृतिक वगैरे राहिलेलं नाही आहे. अंमली पदार्थ, रेव पार्ट्या वगैरे वगैरे हे कॉमन गोष्ट झालेली आहे. पण पोलिसांच्या हाती हा मोठा बकरा लाग लागलेला आहे. तर हे वळण, हे प्रकरण कसं वळण घेते, यातून काय काय बाहेर येते ते पाहायचं आपण. पण एकूणच खडसे, एकनाथ खडसे यांना हा मोठा धक्का आहे. आता खडसे यातून हे प्रकरण कसं धसाला लावतात ते पाहायचं आपण. कॉमेंट करा तुम्ही.